कोळंबीचा गावरान स्टाईल कालवण आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ते पण मस्त असं कैरी टाकून एकदम जबरदस्त अशी आपली ही रेसिपी तयार होणार आहे. तर यासाठी मी घेतलेलं आहे थोडंसं तेल पॅनमध्ये आणि यामध्ये मी टाकलेलं आहे ओलं खोबरं घेतलेलं होतं एक तुकडं, ज्याला मी अशा प्रकारे छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेलं आहे. त्याला मस्त कलर येईपर्यंत मी तेलामध्ये मग फ्राय करून घेणार आहे. आणि जेव्हा हलका हलका सोनेरी रंग अशा प्रकारे जे खोबरं आहे ना त्याच्यावरती आलं ना की आपण यामध्ये टाकूया 7 ते 8 लसूण पाकळी आणि त्याबरोबर एक मध्यम साईजचा कांदा चिरलेला आणि परत मिक्स करून घेऊया आणि आपण इथे परतून घेऊया जिथपर्यंत सोनेरी रंग येत नाही. आणि एकदम जबरदस्त असा चविष्ट असा हा आपला कोलंबीचा कालवण जे आहे ना ते रेडी होणार आहे. तर हे बघा, जसं कांद्यावरती पण सुद्धा हलका हलका सोनेरी रंग आलेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकून घेऊया टोमॅटो. तर इथे मी घेतलेला आहे एक लालसर टोमॅटो आणि 3 हिरवी मिरची आणि त्याबरोबर थोडीशी कोथिंबीर मूठभर घेतलेली होती, त्याला सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्यानंतर आपण जे आहे ना ते मिश्रण जे आहे मिक्स केल्यानंतर थंड करून आपण याला ग्राइंड करून घेऊया. तर हे बघा, मस्त असं हे मी रोस्ट करून घेतलेलं आहे. आता ग्राइंड करून घेणार आहे थंड झाल्यानंतर. आणि हे बघा, अशा प्रकारे मी याची पेस्ट जी आहे ना ते रेडी करून घेतलेली आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण टाकूया तेल करीसाठी. तर इथे मी टाकणार आहे 2 मोठे चमचे तेल आणि तेल चांगले गरम करून घेऊया. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकूया 7 ते 8 मेथीचे दाणे. आणि मेथीचे दाणे टाकल्यानंतर आपण जो मसाला ग्राइंड करून घेतलेला होता तो मसाला यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि खूप असा चविष्ट असा कालवण ना याच मसाल्याने रेडी होणार आहे. तर चला परतून घेऊया आपण चांगल्या प्रकारे मसाल्याला. आणि त्याबरोबर पावडर मसाले सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया, ज्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचे भरून धणे पावडर, मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आणि हे सर्व मसाले आपण चांगल्या प्रकारे इथे परतून घेऊया. तर चला आपण या मसाल्याला चांगल्या प्रकारे इथे परतून घेणार आहोत. तर इथे मी झाकण झाकून ठेवते म्हणजे मस्त असं तेल सुटेल आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे हे मसाला मी परतून इथे घेतलेलं आहे. हे बघा, चांगल्या प्रकारे इथे तेल जे आहे ना ते सुटलेलं आहे आणि आपला मसाला तुम्ही बघू शकता एकदम थिक झालेला आहे, म्हणजे जाडसर झालेला आहे. तर हा मसाला ना एकदम चांगल्या प्रकारे आता परतला गेलेला आहे. तर या टाइमावरती आपण यामध्ये 10 ते 12 कढीपत्ता टाकूया, कारण कढीपत्त्याची चव खूप छान येते. आणि त्याबरोबर आपण यामध्ये टाकूया कोळंबी. तर इथे मी 30 ते 35 कोळंबी घेतलेली होती, ज्याला स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेला आहे. तर चला मिक्स करून घेऊया आणि आपण या मसाल्यामध्ये परतून घेऊया 2 मिनिटांसाठी, म्हणजे जो कच्चा वास असतो ना तो कोळंबीचा निघून जाईल. तर चला परतून घेऊया 2 मिनिटं. 2 मिनिटं मस्त असं परतल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत ग्रेव्हीसाठी. तर हे बघा, आपला मसाला बरोबर आपल्याला प्रॉन्स जे आहे ती मी परतून घेतलेला आहे. आता या टायमावरती आपण टाकूया यामध्ये मस्त कैरी आणि त्याबरोबर थोडेसे टोमॅटो.
अर्धा टोमॅटो इथे मी घेतलेला आहे आणि मिक्स करून घेऊया आणि चांगल्या प्रकारे इथे परतून घेऊया. कैरी टाकल्याने ना खूप छान चव येते या कोळंबी मसाल्याची, तर नक्की टाका तुम्ही. मस्त अशी कैरी आज आहे ना ते येत आहे आता. तर चला आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. मस्त असं पाणी आपल्याला करून घ्यायचं आहे ग्रेव्हीसाठी. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि पाणी टाकून आपण इथे मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्यानंतर आपण इथे 5 मिनिटासाठी उकळवून घेऊया. म्हणजे आपली जी आहे ना गावरान पद्धतीची एकदम जबरदस्त अशी कोळंबीचं कालवण जे आहे ना ते रेडी होईल. तर चला 5 मिनिटासाठी आपण उकळवून घेऊया. 5 मिनिटं ते झालेली आहे. तर्री बघा एकदम मस्त अशी वरती आलेली आहे आणि त्याबरोबर एकदम चविष्ट असा हा गावरान पद्धतीचा कोळंबी आपला कालवण झालेला आहे रेडी. आणि तुम्ही जसं दिसायला एवढं टेम्पटिंग आहे ना, खाण्यामध्ये ते एकदम जबरदस्त अशी ही रेसिपी आहे. तुम्ही गरम गरम भाताबरोबर याला सर्व करा आणि तुम्हाला आजची ही कोलंबी कालवणची गावरान पद्धतीची रेसिपी कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवीन नवीन रेसिपी जी आहे ना ती आम्ही तुमच्यासाठी आणत असतो.